सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित बुद्ध धम्म गजलायन एपिसोड 47मध्ये पुन्हा एकदा आपले हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा एक महान ग्रंथ लिहिला. या ग्रंथाचे मी मराठी गझलेमध्ये रूपांतर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे. ऐका. बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग 5, बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन, उपभाग 1, बुद्ध आणि वैदिक ऋषी. ऐका. सत्य बुद्धाला कळाले, सांगण्या प्रतिकार केला. सत्य बुद्धाला कळाले, सांगण्या प्रतिकार केला. वेदमंत्राच्या भ्रमाचा एवढा धिक्कार केला. सत्यबुद्धाला कळाले, सांगण्या प्रतिकार केला. वाळवंटी वेद म्हणजे कल्पनांचे भेद आहे. वाळवंटी वेद म्हणजे कल्पनांचे भेद आहे. विश्वकर्माच्या नीतीने कोणता संचार केला. सत्यबुद्धाला कळाले, सांगण्या प्रतिकार केला. आप पृथ्वी तेज वायू हे कुठे अस्तित्व आहे? आप पृथ्वी तेज वायू हे कुठे अस्तित्व आहे? फसवत्या वैदिक ऋषींचा का बरे निर्धार केला? फसवत्या वैदिक ऋषींनी का बरे निर्धार केला? सत्यबुद्धाला कळाले, सांगण्या धिक्कार केला. ईश्वराची प्रार्थना अन कवन स्तोत्रे फार झाले. ईश्वराची प्रार्थना अन कवन स्तोत्रे फार झाले. मिटवण्याला मिथ्य घटना बुद्ध हा आधार केला. सत्यबुद्धाला कळाले, सांगण्या प्रतिकार केला. विश्वरचना सांगणारा कोणता सिद्धांत आहे? विश्वरचना सांगणारा कोणता सिद्धांत आहे? मानवी कल्याण करण्या बुद्ध तेजाकार केला. सत्यबुद्धाला कळाले, सांगण्या प्रतिकार केला. वेदमंत्राच्या भ्रमाचा एवढा धिक्कार केला. सत्यबुद्धाला कळाले, सांगण्या प्रतिकार केला. मित्रांनो, बुद्ध आणि वैदिक ऋषी या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर पहिल्यांदा सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघत असाल तर या चॅनलला अवश्य जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा, हीच आपल्याला मी नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही अवश्य त्याचे पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.